स्वामींवरचा विश्वास म्हणजे काळोखातही उजेडाची खात्री. काळोखाची सर्वात मोठी भीती असते ती एकटेपणाची. जेव्हा सर्वजण साथ सोडतात किंवा आपली समस्या समजून घेऊ शकत नाहीत, तेव्हा आपल्याला वाटते की या संकटात आपण एकटेच आहोत. पण स्वामींवरचा विश्वास हीच सर्वात मोठी सोबत असतो. तो आपल्याला क्षणाक्षणाला ही खात्री देतो की मी एकटा नाही, माझे स्वामी माझ्यासोबत आहेत. जी व्यक्ती काळोखात स्वामींचा अदृश्य हात घट्ट धरून चालत आहे, तिला अंधाराची भीती कशी वाटेल? स्वामींची ही सोबत असण्याची जाणीव हीच त्या काळोखातील सर्वात मोठा दिलासा आणि उजेड असते. हा विश्वास आपल्याला एकटेपणाच्या अंधारात हरवू देत नाही. काळोख हा कायमचा नसतो, हा निसर्गाचा नियम आहे. स्वामींवरचा विश्वास आपल्याला संयम नावाचा सर्वात मोठा गुण शिकवतो. तो आपल्याला ही ठाम खात्री देतो की सध्याची वेळ कठीण असली तरी स्वामींनी माझ्यासाठी एक योग्य वेळ ठरवली आहे. रात्रीनंतर सकाळ होणारच आहे. हा जसा निसर्गावरचा विश्वास असतो, तसाच दुःखानंतर सुख येणारच आहे हा स्वामींवरचा विश्वास असतो. हा विश्वास आपल्याला अंधारात घाई गडबड करून चुकीचे निर्णय घेण्यापासून थांबवतो. स्वामींची वेळ ही नेहमीच अचूक असते आणि ती येईपर्यंत धीर धरणे हाच त्या प्रकाशावरचा विश्वास असतो. जेव्हा आपण काळोखात असतो तेव्हा आपल्याला फक्त समोरची भिंत किंवा अडथळा दिसतो. त्या पलीकडे काय आहे हे आपल्याला दिसत नाही, पण स्वामींना ते स्पष्ट दिसत असते. विश्वास म्हणजे ही खात्री बाळगणे की जरी मला आता काहीच चुकताना दिसत नसले तरी माझे स्वामी पडद्यामागे माझ्यासाठी परिस्थिती बदलत आहेत. स्वामी आपल्यासाठी योग्य व्यक्तींना आपल्या मदतीला पाठवत असतात, आपले शत्रू शांत करत असतात आणि आपल्यासाठी नकळत नवीन मार्ग मोकळे करत असतात. ही अदृश्य मदत आपल्याला दिसत नसली तरी ती सुरू आहे. ही खात्रीच त्या काळोखात आपल्याला उभे राहण्याची ताकद देते. अनेकदा आयुष्यात येणारा काळोख हा आपल्याच कोणत्या तरी पूर्वकर्माचा परिणाम असतो, जो भोगल्याशिवाय संपत नाही. अशा वेळी स्वामींवरचा विश्वास आपल्याला तो भोग सहन करण्याची अफाट ताकद देतो. ही खात्री असते की स्वामी हा भोग पूर्णपणे टाळणार नाहीत, कारण तो माझ्याच कर्माचा भाग आहे, पण ते या कठीण काळात मला एकटे सोडणार नाहीत.
स्वामी तो भोग सुसह्य करतात, त्यातून बाहेर पडण्याची शक्ती देतात. तो कर्माचा हिशोब संपत येणे हाच त्या काळोखातून सुटण्याचा खरा उजेड असतो, जो स्वामींच्या कृपेशिवाय शक्य होत नाही. काळोखात आपल्याला इजा होण्याची, ठेच लागण्याची, पडण्याची किंवा मार्ग हरवण्याची भीती वाटते. स्वामींवरचा विश्वास हा अशाच काळोखात आपल्या भोवती एक संरक्षक कवच निर्माण करतो. ही खात्री असते की संकट कितीही मोठे असले, वादळ कितीही जोराचे असले तरी माझे स्वामी माझे नुकसान होऊ देणार नाहीत. ते एकतर आपल्याला त्या संकटात पडण्याआधीच झेलून धरतील किंवा जरी आपण पडलो तरी अशी जागा देतील जिथे आपल्याला कमीत कमी इजा होईल. स्वामी तारक आहेत, ते तारतीलच. ही संरक्षणाची हमी हाच त्या काळोखातील सर्वात मोठा आधार आणि उजेड असतो. काळोख म्हणजे गोंधळ. जेव्हा संकट येते तेव्हा काय करावे आणि काय करू नये हेच सुचत नाही, बुद्धी चालत नाही. अशा स्थितीत स्वामींवरचा ठाम विश्वास आपली बुद्धी आणि अंतर्ज्ञान जागृत करतो. स्वामी आपल्याला स्वप्नातून, एखाद्या व्यक्तीच्या बोलण्यातून, एखाद्या पुस्तकातील वाक्यातून किंवा अगदी अचानक मनात आलेल्या विचारातून अंतर्प्रेरणा, योग्य मार्ग दाखवतात. हाच स्वामींनी दाखवलेला उजेड असतो. हा विश्वास आपल्याला खात्री देतो की मी जरी गोंधळलो असलो तरी माझे स्वामी मला योग्य वेळी योग्य मार्ग नक्की दाखवतील. कधी कधी स्वामीच आपल्याला काळोखातून घेऊन जातात, कारण ती आपल्या विश्वासाची परीक्षा असते. त्यांना पाहायचे असते की परिस्थिती चांगली नसतानाही, सगळं काही विरोधात जात असतानाही हा भक्त माझी कास सोडतो का? तो माझ्यावरचा विश्वास कायम ठेवतो का? हा काळोख जितका दाट तितकी परीक्षा कठीण. विश्वास ही खात्री देतो की ही माझ्या स्वामींनीच घेतलेली परीक्षा आहे आणि यात मी जर डगमगलो नाही तर या काळोख्या रात्रीनंतरची सकाळ, उजेड हे स्वतः स्वामींनी दिलेले यशाचे बक्षीस असेल. कोळशाचा तुकडा जेव्हा प्रचंड दाब आणि उष्णतेच्या काळोखाच्या प्रक्रियेतून जातो तेव्हाच त्याचे रूपांतर मौल्यवान हिऱ्यात होते. स्वामींवरचा विश्वास ही खात्री देतो की आयुष्यात आलेला हा काळोख मला संपवण्यासाठी नाही तर मला बदलण्यासाठी आला आहे. ही संकटे आपल्याला आतून अधिक मजबूत, शुद्ध आणि अनुभवी बनवण्यासाठीच येतात.
या अनुभवाच्या भट्टीतून तावून सुलाखून जे शहाणपण आपल्याला मिळते, तोच खरा उजेड असतो, जो स्वामींनी आपल्याला दिलेला असतो. हा काळोख म्हणजे रूपांतरणाची प्रक्रिया असते आणि या सर्वांवर कळस म्हणजे स्वामींवरचा विश्वास. आपल्याला इतर कोणत्याही खात्रीची गरज का ठेवत नाही? कारण ही खात्री स्वतः स्वामींनीच दिली आहे. त्यांचे अजरामर शब्द, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. काळोख म्हणजे भीती आणि उजेड म्हणजे अभय. जेव्हा आपण स्वामींच्या या एका वचनावर संपूर्ण निसंशय विश्वास ठेवतो, तेव्हा दुसरी कोणतीही खात्री लागत नाही. हा विश्वासच आपल्याला सांगतो की जोपर्यंत स्वामी माझ्या पाठीशी आहेत, तोपर्यंत हा काळोख माझा काहीही बिघडवू शकत नाही. हे स्वामींचे वचनच भक्तासाठी सर्वात मोठा प्रकाश आहे. जेव्हा आयुष्यात संकटांचा काळोख दाटतो, तेव्हा तो फक्त अंधार आणत नाही, तर सोबत मनाच्या अशांतीचे प्रचंड वादळ घेऊन येतो. भीती, चिंता, राग आणि गोंधळ यांनी आपले मन भरकटू लागते, सैरभैर होते. अशा निर्णायक क्षणी स्वामींवरचा अढळ विश्वास हा त्या वादळाच्या अगदी केंद्रात असलेल्या शांत जागेसारखा काम करतो. तो आपल्याला ही खात्री देतो की बाहेर कितीही उलथापालथ सुरू असली तरी माझ्या स्वामींनी माझे मन त्यांच्या हाती घेतले आहे. हा विश्वास बाह्य परिस्थिती लगेच बदलत नाही, पण तो आपली आंतरिक स्थिती पूर्णपणे बदलतो. तो आपल्याला त्या वादळाकडे साक्षी भावाने पाहण्याची अद्भुत शक्ती देतो. ही अढळ मानसिक शांतता हाच खरा उजेड आहे, जो आपल्याला त्या काळोखातही न डगमगता, न खचता स्थिर उभे राहण्यास मदत करतो. व्हिडिओ आवडल्यास चॅनल नक्कीच सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.